Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
Republican party of India Athawale गटाने जिल्हाध्यक्ष निवृत्तभाऊ हत्तिअंबिरे यांच्या नेतृत्वात पालममध्ये एक मोठा मोर्चा आयोजित केला. या मोर्चात हजारो पारधी समाज, निराधार महिला, दुष्काळग्रस्त शेतकरी आणि सामान्य नागरिक सहभागी झाले. मोर्चाची सुरुवात शनिवार बाजार पालम येथून झाली. तिथे उपस्थितांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो आणि संविधानाचा विजय असो अशा घोषणा दिल्या. मोर्चा मुख्य चौकातून तहसील कार्यालयात पालम येथे गाजत पोहोचला आणि यावेळी एक सभा झाली. सभेत बोलताना निवृत्त हत्तिअंबिरे यांनी प्रशासकीय व्यवस्थेवर सत्तेत असलेल्या राजकीय लोकांची पारधी समाजावर होणाऱ्या अन्यायाबद्दल वाचा फोडली. त्यांनी प्रशासनाला इशारा दिला की गायरान धारकांना न्याय दिला पाहिजे आणि निराधार माता भगिनींना तहसील प्रशासनाने न्याय देण्यात यावा. आमदार रत्नाकर कुट्टे यांच्यावर हल्ला चढवीत त्यांनी नगरपंचायत पालमचे प्रतिनिधित्व आणि प्रशासनावर प्रश्न उपस्थित केले. नगरपंचायतच्या भ्रष्टाचारावर विरोध करण्याचा रामगी मणियार यांच्या उपोषणासह सर्वांनी पाठिंबा द्यावा असे आवाहन केले. यावेळी DN Dabhade यांनी राजकीय व्यवस्थेवर टीका करून पारधी समाज, निराधार महिला आणि दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना न्याय देण्याचे आश्वासन दिले. नायब तहसीलदार तेलघरे यांना निवेदन देण्यात आले व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उमेश सावळे यांनी केले. या कार्यक्रमाला उपस्थित असलेला पत्रकार, पोलीस निरीक्षक थोरात यांच्यासह पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला.
नाल्या बरोबर नाही. पालम तालुक्याचा आउटलेटच सांगावा नालीचा. मी आत्मदहन स्वतः लिहून देतो आणि आत्महत्या करतो. पालम नगरपंचायतनी आम्हाला सांगावं की आउटलेटच कुठे आहे पालमच्या नाल्याचा. अहो, यांना आउटलेटच माहीत नाही, ते शब्द त्यांच्याकडे माहीत नाही, यांना ते समजतच नाही. यांना फक्त समजत आहे की 10 लाखामध्ये 8 लाख आपल्याला कसे शिल्लक राहतात आणि 2 लाखात कसं काम होईल, हे यांना एवढं फक्त माहिती आहे इथल्या नगरपंचायतीमधल्या चोरांना. म्हणून आमदार साहेबांना या गोष्टीवर लक्ष का दिलं नाही? अहो, आज आम्हाला ही माता भगिनी खेड्यातून आली, ही माता भगिनी खेड्यातून आली, जर हिला टॉयलेटला म्हणजे संडासला जायचं असेल तर तिला कुठे जायचं? लाज वाटायला पाहिजे नगरपंचायतवाल्यांना. कुठे जायचं संडासला? आज माझ्या माता भगिनींना लोह्याला जायचं किंवा इकडे गंगाखेडला जायचं आणि तिला त्या म्हणजे संडासला जायचं झालं तर तिनं कुठे जायचं? अरे, तुम्ही साधा संडास बांधू शकत नाही, साधी मुतारी बांधू शकत नाही, तुम्ही फक्त पैसे खाणारे या नगरपंचायतचे चोर आहात. माझी तर यांना एक अशी विषय आहे की येथे मनिया जो करतो ना उपोषण वगैरे, त्यांच्या मागाचा आपण सर्वच राहायला पाहिजे आणि ह्याच्यावर आपण शिस्त म्हणजे 420ची केस व्हायला पाहिजे. त्यानंतर या आमदारनी काय विकास? पालममध्ये संडास नाही. दुसरा, या नगरपंचायत पालममध्ये या गंगाखेड विधानसभेचे आमदार, आता मला सांगा, किती लाजिरवाणी गोष्ट आहे. कुण्या कार्यक्रमामध्ये कार्यसम्राट, कोणता ये सम्राट आणि कोणता ते सम्राट. आणि आमच्या पालमला बसस्टँड झालं नाही आणि काही बसस्टँड नाही आणि कुठला कार्यसम्राट? हे काय पैशामुळे विकल्या जातात. पण लक्षात ठेवा, हे पैसे घेताल आता, हे पैसे तुमचे घेताल, पण आमदार साहेब आता मतदान देणार नाही तुम्हाला. कारण तुमचं बघितलं आम्ही, तुम्ही कुठं असताना आम्ही तुम्हाला निवडून दिलंय, याची तुम्ही आठवण करा. अरे त्या 2014 मध्ये ज्यावेळेस हे आमदार पडला, त्यासोबत त्यांच्या जावयासोबत मी खांद्याला खांदा लावून होतो. 2000 मध्ये 19ला निवडून आणण्यासाठी मी खांद्याला खांदा लावून होतो. परंतु कारण ते मधी राहणाऱ्याला बाहेर कळतच नाही ना. पाठिंबा देण्याच्या नादाला लागू नका, नाहीतर गंगाखेड विधानसभेमधला आंबेडकरी विचाराचा माणूस तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. लक्षात ठेवा. तुम्हाला वाटत असेल की अ ब क ड वाले काहीतरी आम्हाला देतात, दुसरे कास्टवाले, त्यांचाही विचार करा. त्यांचे किती मतदान आहेत आणि आंबेडकरी विचाराचे किती मतदान आहेत हेही विचार करा. आमदार साहेब, तुम्ही अ ब क ड ला पाठिंबा जर द्यायची भाषा जर ह्या पुढे झाली तर आम्ही गावोगाव बैठका घेऊ आणि तुमच्या विरोधामध्ये रान पेटवू आणि आंबेडकर विचाराचा कार्यकर्ता काय आहे हे दाखवून दिल्याशिवाय आम्ही गुन्हानं बसणार नाही आणि गप्प बसणार नाही. कारण तुम्ही बोलता एक आणि करता एक, चाले काय? इकडं कधी आंबेडकर जयंतीमध्ये तर आमच्या पालममध्ये कधी आलेच नाहीत आमदार साहेब. अण्णाभाऊ साठेच्या जयंतीला दिसले नाही आणि अनेक कुठल्या जयंत्यामध्ये काही नाही. दिलं का तुम्हाला? दिसलं? हा, हा, तर ते या शासन दरबारी गायरान आमच्या नावे करून द्या, परंतु तुम्ही एक सर्वे केला आणि त्या सर्वेमध्ये तुम्हाला माहिती झालं की गायरान कोणत्या जातीच्या ताब्यामध्ये आहे. त्यांना माहीत झालं की बौद्ध समाजाने या गायरानावर ताबा केला आणि 10-15% मातंग समाजाने, म्हणून हा प्रश्न तुमचा मार्गी लागत नाही. पण लक्षात ठेवा, या महाराष्ट्र सरकारला आम्ही सांगू इच्छितो, या परभणी जिल्ह्यामध्ये आमचे गायरान धारक 4,500 आहेत, 4,500 कुटुंब आहेत. तुम्ही 4,500 गुणिले 5 करा आणि लक्षात ठेवा, तुम्ही विधानसभेला नक्की सत्तेमध्ये जाणार आहात का याचा विचार करा. गायरानवाल्याचे प्रश्न तुम्ही मार्गी जर नाही लावलात तर माझा गायरान धारक तुमच्या विरोधामध्ये मतदान केल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला सांगतो. आणि मी नुसत्या आता 27च्या कलेक्टर साहेबांनाही मी ठसगावून सांगणार आहे आणि प्रत्येक गायरान धारकाच्या गावोगाव जाऊन मी एक छोटाशी बैठक घेणार आहे आणि या महाराष्ट्र सरकार, एकनाथ शिंदे सरकारला मी सांगू इच्छिणार आहे की आम्हाला गायरान द्या, नाही तर तुम्ही घरी जा. ही आमची मागणी आता आम्ही तडीस नेल्याशिवाय राहणार नाही. आमच्या सोबत महाराष्ट्र संघटक DN Dabhade आहेत, ते आम्ही आता आठवले साहेबाशी नंतर आमची चर्चा होईल, परंतु इथल्या या महाराष्ट्र सरकारला आम्ही सांगू इच्छितो आता.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट रामप्रसाद मणियार, पालम, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.